हाय मैत्रिणींनो, चला तर चालले आज पा ताईंकडे मी आज ओझं आणण्यासाठी, कारण त्यांनी काढून ठेवलं, समोर जायचंय पा ओझं आणण्यासाठी. कालच तर दाजींनी आणलं, आज मी चालले पा आता. चला तर मग जाऊ शेतामध्ये. भरपूर असं ओझं काढून ठेवलं असं त्यांनी. आताच मी ऊस हे पण आणलं पा, वाडे पण आणले जाऊन, तरी पण लागतंच पा खायला भरपूर असा चारा, कारण ताई जात्यात कामासाठी आणि जण कपिला स्वामी तर आपल्या घरीच आहेत, त्यामुळं लागतंच चारा सगळा. चला तर मग. दीदी, ए पोरी, ऐक ना, फ्रीज मधून दूध काढून ठेव, दूध काढून ठेव फ्रीज मधून.
पातीला का?
हम्म. आज
भुगा.
कशाचा ग?
बाजरीचा.
बाजरीच्या भाकरीचा भुगा बनवायचा पा मैत्रिणी आज. दोन भाकरी होत्या शिळ्या, म्हटलं भुगाच बनवून घेऊ छान असा. आज भाताला सुट्टी दिली पा आणि आता दोन भाकरी करायच्या आता. आणि शेंगाची भाजी पण केली पा, कोरड्या गवारीच्या शेंगा आणि दूध तापवलं छान असं. आज दूध भाकरी, शेंगा आणि भुगा. दीदी करते भुगा आणि मी करते भाकरी. तर भाकरी तर दीदीच करत असते बरं का, पण आता सध्या तिला आहे ना, काय झालं का दीदी तुझ्या बोटाला?
भाजलंय.
बघू, तिच्या बोटाला भाजलंय जराशी. 4-5 दिवस जशी तिला सुट्टी आहे सगळ्या कामातून. फक्त आता एवढासा भुगा करायला म्हटलं करत तोपर्यंत हलव म्हणे कांदा. मज्जा आहे ना सुट्टी दिली कामाला. सगळं काम माझ्याकडे आता सध्या. दीदीची मला काही सुद्धा मदत नाहीये. एकदा दवाखान्यात नेलं होतं, टूब पण आणली, पण ते बरंच होईना, कारण थंडीच्या दिवसात आहे ना दुख बरं होत नसतात म्हणते. त्याच्यामुळं तर खूप असा फोडा आला होता मोठा, तिने फोडला ना त्याच्यामुळे जास्त झालं. तिथे फोडायला नव्हतं पाहिजे तो. तो चटका बसला तसं लगेच त्याला हे केलं, चोळलं. छान असा गरमागरम भुगा होऊन जाऊन पा. मिरच्याचा हे पण केलं, मिरची चटणी पण करून घेतली, त्याच्यात टाकायची कढीपत्ता. आणि आता हे पण भिजलेत पा छान असे. दाजी पण येऊ राहिलेत, ते म्हटले ठेव करून, तोपर्यंत आलोच मी. आले का मग जेवण करून घ्यायचं. चला तर या मग आपल्या रानमाळ्यामध्ये जेवण करण्यासाठी. छान असा भुगा पण परतून झालाय पा आणि दोन भाकरी पण झाल्यात, पण तरी पण अजून काय दाजी यायचा तपास नाही. आता परत फोन करावा लागेल, काय म्हणतात काही नाही बघू. दही पण आणायला सांगितलं, भुग्यासोबत आहे ना दही तितकंच छान लागतं ना. दही असल्याशिवाय मज्जाच नाही भुगा खाण्यासाठी. दूध आहे तसं, पण दहीच लागतं.
भैया, काय करतोय?
अभ्यास.
काय अभ्यास करतोय? हा का? केळी खाल्ली का?
नाही.
का बर? आणि कशासाठी आणून ठेवल्या तिथं मी? हे पा, विकतच्या केळी तर भरपूर खातो आणि आता हे घरगुती पिकलेल्या केळी आहेत पा, बिना पावडरच्या त्याच्या. जरी अशी काळं दिसत असलं ना तरी पण केळी खूप गोड निघते पा, छान लागते ती केळी. घरगुती पिकलेली आहे ती केळी. का नाही खाल्लं मग? मामी परत आणणार नाही का? मामी म्हणते मग केळी नाही खाल्ली काय आणायची म्हणे परत मग. वेपर्स खायचे होते का मग? वेपर्स पण बनवायचे पा, कच्ची केळी होती ती, वेपर्स पण बनवायचे होते, पण काही थोडीशी बिलबिल व्हायला लागले ते केळी ती, त्याच्यामुळे तसे काही जमत नाहीत ते करायला. म्हटलं जाऊ दे आता पिकू द्या केळ आणि केळीच खा मग. ते म्हणतोय कमून केळीचे वेपर्स केले नाहीत. आता त्याला काय सांगायचं, अरे केळी ना पिकायला लागली होती ती, त्याच्यामुळं करून नाही झाले. तर आजीने दिले होते ना तुला वेपर्स केळीचे, दुसऱ्या दिवशी फस्त. दीदीला सुद्धा देत नव्हता पा खायला, बरंच दीदीला द्यायला आले, म्हणत दे थोडेसे. आपले ना इथं पण केडगावमध्ये पण बनवते तशा केळीचे वेपर्स भैया. मी पुढच्या वेळेस गेले का घेऊन येईन ना. दीदी बघ ना भुगा झाला की नाही व्यवस्थित. ऐ पुरी घे ना, हलवून घे ना त्याला व्यवस्थित, पलटी मार.
हो.
छान असं परातलं आता. पप्पाला फोन लावते. थांब बाई, येऊ राहिले पप्पा, दही घेऊ राहिले तर दुकानात येतं. या मग जेवायला आपल्या रानमळ्यामध्ये.
हो.
काय करते?
किचन आवडते.
भांडे कोणी घासायचे? हा, कधी तू घासत असते का भांडे आता सध्या?
मी. नाही.
मग कोण घाशील?
तू.
कधी घासायचे भांडे आता ते?
सकाळी.
एवढे भांडे पडलेत पाठीवर. थंडी तर एवढी वाढली, पूर्ण नुसती गार हवा आहे बाहेर. आता भांडे तर काय घासणार नाही, सकाळीच भांडे घासणार. पा गोळा करून ठेवले सगळे. ती करते तिचं काम कोरड्या गोरड्यातलं, तिला काय भांडे घासता येणार नाही. तर आता सकाळीच घासा मी भांडे. आणि सकाळी काय पप्पा जाणार नाही ड्युटीला, त्याच्यामुळे निवांत उठायचं, कधीतरी आपल्यासाठी पण जगून घ्यायचं, कारण खूप थकलेलं असतं पा. आणि उद्याचा दिवस आहे मला झोपण्यासाठी छान असा, तर छान असं झोपणार मी सकाळी. 6ला उठत असते रेग्युलर, तर 7ला उठल, एक तासभर थकवा निघून जाईल. आणि मग उठल्यावर तर कामच सुरूच होते ना. आता पा भांडणं चाललेत भैयाची आणि दिदीचे काहीतरी पाठीमागं. दिदी आवरता आवरता पळाली. काय झालं?
ती गावातली घरी गेलती.
कशाला?
पैसे मागायला.
पैसे मागायला गेलते का मी त्याला?
असे उफळ्या एकमेकाच्या काढीत जा, कधी ते राग आला का काढीत जा उफळ्या. हा, अजून काय चूक सांगा बरं एकमेकांची, सांगा पटपट.
आताच म्हणली ना तू काल मम्मी भैया.
काहीतरी झालं असन, दीदीनी काहीतरी केलं असन किंवा काही काम नाही केलं,
आताच म्हणली होती काल भैयाला तुला 5-5 रुपये.
त्याच्यामुळे भैया लगेच तिचीच खोड्या सांगायला लागला आता. तू पण सांग दीदी त्याच्या खोड्या काय असतील ते.
मी काय झालं सांगू, ते मला मारतो मग.
हा ना, ब्लॅकमेल करतो भैया.
हा.
मार तिला, मार.
नाही तर
मार ना, ये पुढं मार.
जरा मला.
मारू दे ग दीदी त्याला, मग बघते मी त्याला. ये ना पुढं.